Ahilyanagar शहरातील भुतकरवाडी परिसरात एका तरुणाला लाथाबुक्क्यांनी लाकडी दांडक्यानं मारहाण करण्यात आली. अहिल्यानगर शहरातील भुतकरवाडी परिसरात किरकोळ वादातून दोन इसमांनी एका तरुणाला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यानं मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दोन संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकाश कोरेकर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते सायंकाळी कामावरून घरी परतत असताना त्यांच्या घराजवळ त्यांच्या आई अलका कोरेकर उभ्या होत्या. त्यावेळी शेजारी राहणारा मिठ्या आंधळे हा त्यांच्या आईची चेष्टा करीत होता. यावर प्रकाश कोरेकर यांनी त्याला चेष्टा करू नकोस असं सांगितल्यानं मिठ्या तेथून निघून गेला. थोड्याच वेळात मिठ्याचे वडील पिंट्या आंधळे आणि त्याचा भाऊ बालू आंधळे हे दोघे घटनास्थळी आले. त्यांनी प्रकाश यांना लाथाबुक्क्यानं मारहाण केली, शिवीगाळ केली आणि लाकडी दांडक्यानं डोक्यात प्रहार करत प्रकाश कोरेकर यांना जखमी केलं. तसेच आमच्या नादाला लागलास तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली. पोलिसांनी पिंट्या आंधळे आणि बालू आंधळे या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.